आणि आता बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्यात एनडीआरएफचे दोन पथक आज संध्याकाळी दाखल होणार आहेत. यात दोन बोटींसह पंचवीस जवाना जवानांचा समावेश असणार आहे. कोल्हापूरमध्ये गेल्या चोवीस तासांपासून पावसाचा जोर कायम असून पूरस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. सातत्यानं वाढणाऱ्या नदी पातळीमुळे कोल्हापूरकरांच्या चिंतेमध्ये भर पडली आहे. दरम्यान आठ जुलैपर्यंत अतिवृष्टीचा इशारा असल्यानं प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलेलं आहे.
ठीक. लावू.
तर कोल्हापुरात धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अशात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये गेल्या चोवीस तासात दहा फुटांनी वाढ झाली आहे. नदीवरील अनेक बंधारे पाण्याखाली गेले असून हवामान विभागानं आठ जुलैपर्यंत जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे प्रशासन सतर्क झालंय. भुईबावडा घाटात कोसळलेली दरड प्रशासनानं दूर केली आहे. दरम्यान अतिवृष्टीचा इशारा पाहता पर्यटकांनी धबधब्याच्या ठिकाणी जाऊ नये असं आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी बडक्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.